अंबाजोगाई बस आगाराच्या एम एच चौदा बी टी वाहन क्रमांक सतरा एकोणीस बसचा पठाण मांडवा घाटामध्ये भीषण अपघात. कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र गाडी पठाण मांडवा घाटामध्ये जात असताना मागच्या टायरमुळे रोडलगत असलेल्या कटड्यालाच अडकली, त्यामुळे पुढील अनर्थ टळला. अंबाजोगाई बस आगारात कालच दिनांक अकरा एक दोन हजार पंचवीस रोजी याच बसचे ब्रेक लागत नसल्याबाबत चालकाने बस आगार यांच्याकडे लेखी तक्रार केली होती, परंतु काम न करता सदरील बस आज पुन्हा प्रवाशाच्या जीवनाशी खेळ करण्याकरता पुन्हा बाहेर का काढली, असा संतप्त सवाल उपस्थित प्रवाशांनी केला आहे. आज सकाळी अंबाजोगाई बसस्थानकातून पठाण मांडवाकडील विविध गावाकडे बस मार्गस्थ केली. यामध्ये दहा ते बारा प्रवासी होते. ड्रायव्हरच्या अतोनात प्रयत्नाने मोठा अनर्थ टळला व प्रवासी सुखरूप राहिले. पठाण मांडव्याच्या मोठ्या घाटामध्ये हे बस मार्गस्थ होत असताना ब्रेक लागत नसल्या कारणाने रोडच्या क कटड्याला अडकली. जर रोडचा कटडा नसता तर ही बस प्रवाशासह खोल दरीत कोसळली असती. अंबाजोगाई बस आगारात अनेक गाड्याचे मेंटेनन्स निघाले असून त्याची तात्काळ दुरुस्ती करूनच बस बाहेर काढावी व प्रवाशांच्या जीवनाशी खेळ खेळू नये, असा संतप्त सवाल प्रवाशांनी व्यक्त केला आहे. Ambajogai Darshan बातम्यासाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
सहा वाजून दहा मिनिटांनी गाडी हलली जागी.